वन मिनिट मागून जा.
सांगाल, आज रामदेववाडी अपघात प्रकरणामध्ये न्यायालयात सुनावणी होती. या सुनावणीमध्ये काय निर्णय झालेला आहे?
आज रामदेववाडी अपघात प्रकरणामध्ये तिघं जे आरोपी आहेत त्यांना न्यायालयामध्ये हजर करण्यात आलेलं होतं. पोलीस प्रशासनाने त्या सर्व तिघं आरोपींचा सात दिवसाची पोलीस कस्टडीची मागणी केलेली होती. त्या मागणीमध्ये त्यांचं असं म्हणणं होतं की बाबा चौथा जो कोण व्यक्ती होता त्याचा आम्हाला शोध करायचा आहे आणि तो शोध जो आहे तो या आरोपींच्या माध्यमातून करायचा आहे. परंतु यामध्ये आरोपी तिघं आरोपींच्या पक्षातर्फे न्यायालयामध्ये त्याला पोलीस कस्टडीला विरोध करण्यात आला आणि विरोधामध्ये न्यायालयाला हे पटवून देण्यात आलं की बुवा या तिघं जे आरोपी आहेत हे मागच्या तीन दिवसापासून पोलीस कस्टडीमध्ये होते आणि याच कारणासाठी यापूर्वीसुद्धा पोलीस कस्टडी मागणी केलेली होती. त्यानंतर आता पुढे या गुन्ह्याच्या कामी या आरोपींची पोलीस कस्टडीची आवश्यकता नाही. ते सर्व ऐकून आज रोजी न्यायालयाने तिघं आरोपींना न्यायालयीन कोठडीमध्ये ठेवण्याचा आदेश केलेला आहे.
अ, किती दिवसांची ही न्यायालयीन कोठडी आहे? आरोपींच्या वतीने आपण अ, काम पाहत आहे, जामिनासाठी अर्ज करणार आहे.
यामध्ये जी न्यायालयीन कोठडी असते ती चौदा दिवसाची द्यावी लागते. राहिला प्रश्न आरोपींच्या जामिनाचा, तर आरोपींचा जामिनाचा अर्ज हा उद्या दाखल करण्यात येईल.
काय युक्तिवाद केला होता आपण त्या आरोपींना या ठिकाणी पुन्हा एकदा अ, पोलीस कोठडी मिळू नये असं?
याच्यामध्ये मुळात असं होतं की मागच्या तीन दिवसांपासून सर तिघं आरोपी जे होते ते पोलिसांच्या ताब्यात होते. यामध्ये रिकव्हरीचा कुठला विषय नाही आहे, कारण पोलीस कस्टडी ही कुठल्या आरोपींकडून काही रिकव्हरी करायची असेल तर गरजेची राहते, परंतु या गुन्ह्याच्या कामी कुठली रिकव्हरी आरोपींच्याकडून करायची आहे असा विषय नव्हता. नंतर त्यांनी गांजाच्या बाबतीत जो काही उल्लेख केलेला होता तर मुळात गांजा जो होता हा जप्त केलेला आहे. दुसरं की तो गांजा आहे किंवा इतर काही पदार्थ आहे हे सुद्धा अजूनपर्यंत पोलिसांनी ते सिद्ध केलेलं नाही. त्याच्यामुळे पोलीस कस्टडीची जी मागणी होती ती फेटाळण्यासाठी आम्ही युक्तिवाद केलेला होता.
यामध्ये चौथा एक आरोपी असल्याचं अ, सांगण्यात येत आहे की नक्की काय फॅक्ट आहे, असं काही आलंय समजत नाही.
चौथ्या आरोपीचं जरी पोलीस प्रशासनाने म्हटलेलं होतं तरी यामध्ये आरोपी क्रमांक एक यांच्या वतीने जेव्हा युक्तिवाद करण्यात आलेला होता आणि आरोपी क्रमांक एकचा मुंबईला आझादनगर पोलीस स्टेशनला जो जबाब झालेला होता त्यामध्ये त्याने चौथा व्यक्ती जो होता त्याचं नाव ऑलरेडी पोलिसांना जबाबामध्ये जबाब देताना सांगितलेलं होतं. त्याच्यामुळे ती बाब जी आहे ती आम्ही न्यायालयाच्या समोर आणून दिली.
Thank you.
आणि आम्हाला एकच आहे साहेब की आम्हाला फक्त न्याय पाहिजे आणि जो आरोपी आहे त्यांना कठोर कठोर कारवाई व्हायला पाहिजे.
ते होत नाही का मग काय वाटतं?
होत नाही ना, कुठं दिसतच नाही ना की कारवाई होते ती. होत असली तर आम्ही कुठं हे केलं असतं एवढं मोठं.
कारवाई नाहीच झाली.
कारवाई झालीच नाही ना, याला थोडी कारवाई म्हणता आपण.
कशामुळे वाटतं तुम्हाला?
अहो साहेब, छोटंसं जर कधी सिम्पलचा एखादी माणूस किंवा एखादी कोणी अज्ञान माणूस एखादी छोटंसं गांजा चिलम किंवा पिया पिण्यासाठी जर कधी बसस्टँडच्या आवारात किंवा कुठेतरी आढळला पोलिसांना, ते त्याच्यात मोठीशी मोठी कारवाई लावतात. आणि हे मोठे मोठ्या बापांचे पोरं, मोठ्या लेकरांचे पोरं, हे सगळे काही गांजा सापडलेला असून त्यांच्यावरती कारवाई झालेली म्हणजे हा न्याय थोडी, हा अन्याय नाही, हा अन्याय होतोय आमच्यावरती, न्याय नाही होतोय. हा गरिबांसाठी अन्याय आहे.
नम- नमुने
पोलिसांनी असं म्हटलंय की गांजा तुम्हाला माहित नाही, फिर्यादीलाच माहित नाही की गांजा काय.
पोलिसांना गा पोलिसांना गांजा काय
गांजासारखा पदार्थ
हे पहा साहेब, कोणीतरी जागेवरती जर कधी जा जागेवरती जर कधी जागेवरती जर कधी गांजा कोणाच्या कोणाजवळ सापडला तर पोलीसवाल्यांनी गरीब लोकांना सांगतो की गांजा जाया, आणि इथं जर कधी मोठ्या लोकांकडे कधी कधी सापडला तर आपण फॉरेन्सिकला चेक करायला पाठवू.
वस्तू हे समजत नाही आहे आणि दारू काय हेच पोलिसांना काही समजत नाही अजून.
ही इथं ही पहा, आम्हाला तर समजतं ना साहेब, प्रशासन कुठेतरी दबलेलं आहे.
त्याच्याबद्दल रिपोर्ट नाही आहे मग त्याच्यावर काय म्हणणार तुम्ही?
चौदा म्हणजे आज घटनेला दहा म्हणजे तीस दिवस व्हायला आले आज साहेब हळूहळू, तर तीस दिवसापर्यंत जर कधी रिपोर्ट येत नाही तर याचा याचा मागे बी काहीतरी हातच आहे, ही स्पष्टपणे दिसत आहे. ब्लड सॅम्पल आपण कुठे घेतलो हे पारोळ्याला का आपलं आपलं सिव्हिल जळगावचं सिव्हिल हॉस्पिटल कुठे गेलं? आप आणि जे आरोपी आहेत त्यांना मारलेलं आहे मारलेलं होतं,
परिस्थिती धोकादायक होती असं म्हणण्यात येतं.
यांना कोणत्या
त्यांना स सगळं काही दुखापत होती, त्यांना ऑक्सिजन लावून त्यांना मुंबईला पाठवण्यात आलं का? त्यांना ॲम्ब्युलन्समध्ये पाठवलं गेलं का? त्यांना प्रायव्हेट गाडीमध्ये पाठवलं गेलं आहे? त्यांना कुठली ॲम्ब्युलन्स दिली, त्यांना कुठला ॲक्सिडेंट लागलेला आहे? एवढं सिरियस असल्यावरती तर त्यांना जीवाशी खेळायचं होतं तर आपल्या जळगावमध्ये ॲडमिट केलं असतं ना. हे गुमरा बनवलेलं आहे आम्हाला, गुमरा.
काय करणार मग तुम्ही आता?
शेवटपर्यंत जर कारवाई नाहीच झाली तर काय इशारा असेल?
साहेब, आमचं तर पूर्ण समाज आमचं तीव्र आंदोलनासाठी आम्ही एकत्र राहणार आहे.
आंदोलन होऊन पण जर कारवाई नाही झाली तर काय इशारा असेल?
तर मग शेवटी आम्ही समजून घेऊ की आम्हा आम्हाला न्याय मिळालेला नाही, अन्याय अन्याय आम्ही लोकशाही नाही, आम्ही एक हुकुमशाही हुकुमशाही लोकशाहीसारखं जगतोय मग.
उपोषण करण्याचा इशारा दिला तुम्ही, कोणाविरुद्ध उपोषण करणार?
हो, एक पोलीस प्रशासन पोलीस प्रशासन. आलासिंग चव्हाण फिर्यादी. गेल्या सतरा मेला जी सतरा तारखेला जी घट सात तारख सात मेला जी घटना झालेली होती, म्हणजे माझी बहीण वच्छिला सरदार चव्हाण आणि माझे भाचीचे मयत झालेले असून या घटनेला फार लांबवलं. लांबवल्यानंतर मी काल आज आजच वाढीव जबाब दिला. त्या वाढीव जबाबाला काही आजपर्यंत काही निष्पन्न झालेलं नाही आहे कोर्टात. आणि आम्हाला जी काही एन डी पी एसची जी गुन्हे दाखल वगैरे काही केलेले असतील त्याच्यावर बी काही आम्हाला काही अजूनपर्यंत शंका आलेली नाही आहे. याच्यावरती पोलीस प्रशासन याच्यात मला वाटतं कुठेतरी कमी पडलेले आहेत, याच्यावर काही निर्णय लागलेला नाही आहे. एन डी पी एसचा जो गुन्हा दाखल केलेला असून गांजा अंमली पदार्थ जो काही सापडलेला आहे त्याच्यात या गुन्ह्याबद्दल तर काही आम्हाला अजून अजूनपर्यंत काही अनुभव मिळाला नाही.
पण ते आज न्यायालयीन कोठडी या सगळ्या आरोपींना मिळालेली आहे, त्याच्या संदर्भात तुमचं काय बोलणं काय?
आम्हाला तर असं वाटत होती की जी काही कारवाई चालू आहे ती कठोर कारवाई व्हायला पाहिजे. पोलिसांना आम्ही बोललो होतो की साहेब आम्हाला फक्त आज न्यायच पाहिजे, न्यायाबद्दल आम्हाला दुसरं काही नाही. पण आम्हाला का आता आता कुठेतरी वाटतोय की आम्हाला न्याय मिळालेला नाही.
चौथा आरोपी
दादा, आज
चौथा आरोपी
आज
कोर्टामध्ये हा पण मुद्दा समोर आला की ज्यावेळेस त्यांचा जबाब मुंबईमध्ये घेण्यात आला तर त्यांनी ड्रायव्हरचं नाव सांगितलं होतं, पण पोलिसांनी आजपर्यंत त्या दिशेने तपास नाही केलाय.
ड्रायव्हर ड्रायव्हर पूर्णपणे आम्हाला पोलीसवाल्यांनी पण सांगितलं होतं की अर्णव कौल हे गाडी चालवत आहे म्हणे, आपण C C T V footage वगैरे संपूर्ण संपूर्ण घेतलेलं आहे म्हणे, त्यांचं काही चिंता करू नका म्हणे तुम्ही, असं आम्हाला स्पष्टपणे पोलीस डिपार्टमेंटवाल्यांनी सांगितलं होतं त्या दिवशी.
पण मग आज पोलीस त्याच मुद्द्यावर पोलीस कोठडी मागताय की आम्हाला ड्रायव्हर कोण आहे, चौथा व्यक्ती कोण आहे तो शोधायचा आहे. म्हणजे पोलीस तपास कुठं तरी भरकटतोय का?
तेच ना, मला मला तर स्वतः स्वतःहून आता हे कळत नाही की काय या-, याच्यामागे कुठला कुठला काय चाललं आहे, मला अजिबात कळत नाही या गोष्टीबद्दल. की ड्रायव्हर आम्हाला एकीकडे म्हणता की ड्रायव्हर अर्णव कौल आहे आणि दुसरीकडे म्हणताय की दुसरा ड्रायव्हर चौथा कोणीतरी शोधतोय. हा पर्याय काय, कुठला कुठला विशेष या
C C T V footage दाखवलं त्यांनी आपल्याला.
सॅम्पलचे रिपोर्ट नाही आलेले अजून.
अजूनपर्यंत सतरा म्हणजे घटनेला लावून कमीत कमी आज महिना व्हायला आला तरी ब्लड संपल्याचे रिपोर्ट वगैरे काही आलेले नाही आहेत. जे काही अंमली पदार्थ आपण चेकअपला पाठवलेले ते पण त्यांचा रिपोर्ट आलेले नाही आहे. म्हणजे मला आजचं कुठेतरी वाटतोय की हा कायदा कायदा पैशावाल्यांसाठीच आहे, गरिबांसाठी हा कायदा निष्पन्न झालेला नाही आहे.
दादा, दुसरी गोष्ट, गिरीश महाजन जे अपघात घडल्यानंतर अठराव्या दिवशी मीडियाशी बोलतात, पाच लाखाच्या मदतीची घोषणा करतात, पण अठरा दिवसात पाठपुरावा नाही झाला मंत्र्यांकडून काही.
आता हे बघा, ज्याची ज्याची सगळ्यांची भूमिका असते साहेब. मला तर मी तर स्पष्टपणे सांगतोय की गरिबाकडे कुणी लक्ष देत नाही, पैसेवाल्यांकडे तर भरपूर लोकं धावत जातात. पण आम्हाला आता आज आम्हाला समजून गेलं की न्याय काय आहे, गरिबाला कुणी पाठिंबा देणारा असा न्याय कोण नाही आजपर्यंत मला समजून गेला. आज
पोलिसांच्या भूमिकेबद्दल संशय आहे का तुमचा?
याच्यामध्ये असं तर नाही की बा चौथा आरोपी दाखवून या तिघांना निर्दोष सोडण्याचं प्रकरण चालू झालेलं आहे.
संशय
आज हे जे आरोपी आहेत त्याच्यात चौथा आरोपी पण होता, पण चौथा आरोपी काही त्यांनी डिक्लेअर केलेले नाही आजपर्यंत आणि तिसऱ्या आरोपींना आज ही सुटका अशी मिळते कोर्टाकडून.
पोलिसांच्या भूमिकेवर संशय आहे का मग तुमचा?
हो, शंभर टक्के शंभर टक्के पोलीस कुठेतरी कमी पडलेले आज मला स्पष्टपणे दिसतंय.
शंभर टक्के. इन
कशामुळे कमी पडलं?
यांचं म्हणणं आहे की बा तुम्हाला ऍक्सिडेंट झाला, दुसऱ्याने सांगितलं होतं की तिथे अपघात झालेला आहे, त्या मुद्द्यावर हे सगळं पॉईंट आउट करतायत.
बरोबर साहेब.
मुलीचे वडील इथं आहेत. मुलीच्या वडिलांनी त्यांना गाडीतनं बाहेर काढलेलं आहे आणि जेव्हा माहिती मिळाली की ॲक्सिडेंट झालेला आहे, गावातले नागरिक पळत गेले आणि ह्या ज्येष्ठ तीन चार लोकांनी त्यांना बाहेर काढलं. बाहेर काढल्यानंतर त्यांना बसवलं आणि त्यानंतर गावातले जे काही इतर लोक आले त्यानंतर काही वादावादी झाली. त्यांनी जातीवाचक काहीतरी शब्द तिसऱ्या व्यक्तीने सांगितलं, बाहेरचं कोण व्यक्ती होतं त्याने, त्यामुळे नंतर ते गोंधळ झाला. मात्र ह्या लोकांनी त्यांना तिथं पकडलं, त्यांना ड्रायव्हिंग सीटवरून खाली काढलेलं आहे. म्हणजे दोघांपैकी एक ड्रायव्हर होता, एक तर अर्णव कौल असेल किंवा पवार असेल, दोघांपैकी एक ड्रायव्हर आहे. हे स्वतः मुलीचे वडील यांनी त्यांना बाहेर काढलेलं आहे. मग तिसरा चौथा व्यक्ती कोण आहे? ड्रायव्हर तोच आहे ना, दोघांपैकी एक असलं पाहिजे हे. आणि यांनी C C T V K footage आम्हाला दाखवले तपास अधिकाऱ्यांनी. आम्ही जेव्हा त्यांना भेटायला गेलो की हा अर्णव कौल हा ड्रायव्हर तिथं दिसतोय, त्याच्या हातावरचे धागे त्यांना दिसत आहेत आणि एवढं जर C C T V footage त्यांच्याकडे असून ते म्हणत असतील की ड्रायव्हर दुसरा होता, याचा अर्थ कुठंतरी त्यांचा तपास भरकटलेला आहे आणि कुठंतरी हे लोक मॅनेज झालेले आहेत.
तुमचं नाव काय? वडील.
आत्माराम जाधव, राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय बंजारा टायगर्स.
त्या दिवशी नेमकं काय झालं होतं? तुम्ही काय बघितलं होतं?
नाही, आम्ही तिथं नव्हतो, हे लोक तिथं होते.
मग त्यांचीच गोष्ट करा.
काय हां काय बघितलं ते सांगा.
आम्ही गेल्यानंतर तिथं चौघे ते अपघात झालेले ते पळलेले होते आणि ते दोन व्यक्ती होते, ते गाडीतून आम्ही बाहेर काढलं त्यांना.
दोन जण.
बाहेर काढ काढून त्यांना बसवलं. आणखी त्यांना विचारलं की बुवा कोण, नाव सांगितलं त्यांना, एक अभिषेक कौलचा मुलगा आहे म्हणे आणि एक संजय पवारचा मुलगा आहे, असं त्यांना दोघांना सिद्ध सांगितलं नाव.
तरी पोलीस म्हणतात की व चौथा ड्रायव्हर आहे, मग हा प्रकार काय?
तेच ना, हेच आम्हाला कोण आम्हाला समजत नाही ना, कारण की हे दाबण्याचा प्रयत्न चालू आहे साहेब.
हे आम्हाला कळत नाही. हे सगळं दाबण्याचा प्रकार आहे.
मला तर स्पष्ट सांगता सांगतो की न्याय आम्हाला मिळालेला नाही आहे, त्याच्यात पोलीस प्रशासन कुठेतरी कमी पडलेलं आहे.
भूमिका काय राहणार मग तुमची आता पुढे?
आता आमची भूमिका बघू, आम्ही आता आंदोलनाची काहीतरी तयारी करतोच. नाही आंदोलन केलं तर मी एकटा उपोषणाला बसेल. माझी बहीण माझी बहीण गेलेली आहे, माझे लहान लहान भाचे गेलेले आहे, मला तर न्याय पाहिजेलच, नाही तर मी एकटा कलेक्टर ऑफिस समोर उपोषणाला बसेल डायरेक्ट.
संपूर्ण बंजारा समाजामध्ये ह्या घटनेचा तीव्र एक प्रतिक्रिया आलेली आहे आणि समाज फक्त बंजारा समाजच नव्हे तर इतरही सर्व घटकांकडून जे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडून आम्हाला सूचना आलेल्या आहेत की जर याच्यात न्याय मिळत नसेल तर समाजात तीव्र आंदोलनाची तयारी झालेली आहे आणि जर खरोखर या पद्धतीने होत असेल तर निश्चित बंजारा समाज पूर्ण, आमची बंजारा टायगर संघटना, जेवढेही संघटना असतील तेवढे सगळे रस्त्यावर उतरणार आहेत याच्या पुढे.
मागणी काय राहणार आहे पुढे?
पण दोन भाग दिसत आहे तुमच्या गावामध्ये, एक भाग अभिनंदन करतो, एक भाग विरोधाभास करतोय, म्हणजे नेमका काय भूमिका आहे?
नाही, त्यांनी अभि त्यांनी अभिनंदन केलेलं नाही आहे. त्यांनी फक्त एवढं सांगितलं की तुमचं अभिनंदन यासाठी की तुम्ही फक्त यांना पकडलं, आरोपींना तुम्ही पकडलं, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. पूर्ण पारित केलं म्हणून त्यांनी अभिनंदन केलं. त्यांना आम्ही बोललो आणि तीन लोकांनी ते पत्र दिलेलं आहे. माझ्याही लक्षात आल्यानंतर आम्ही बघितलं, ते तीन लोकांनी पत्र दिलं म्हणून ते काही सगळं झालेलं नाही आहे. तीन लोकांनीच ते दिलेलं आहे आणि त्यांचा तो वैयक्तिक प्रश्न आहे. ग्रामपंचायतचं सरपंच आणि जे काही सदस्य असतील त्यांचा तो वैयक्तिक प्रश्न आहे. इथं विक्टीम आपल्यासमोर आहेत, स्वतः स्वतः मुलीचे जे फिर्यादी आहेत त्यांचं तेच म्हणणं आहे की आम्हाला अजून न्याय मिळालेला नाही आहे आणि न्यायासाठी आम्ही तुमच्यापर्यंत आलेलो आहे. आणि अभिनंदन यासाठी केलं की तुम्ही जे काही आतापर्यंत त्या लोकांना अटक केली ते त्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलं, बाकी दुसरा विषय काहीच नाही आहे.
दादा, तुमचं नाव काय?
उदय चव्हाण.
आपण मुलीचे वडील आहेत का?
मुलीचे वडील आहे.
मी फिर्यादी राजेश आलासिंग चव्हाण, मुलीचे भाऊ.
मुलीचे भाऊ.